नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पावभाजी रेसिपी बघणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये हॉटेलसारखी टेस्ट असलेली पावभाजी कशी बनवायची आपण आज बघूया. आता या ठिकाणी मी 3 व्यक्तींसाठी बनवत आहे, त्याच्यामुळे एकच बटाटा घेतलेला आहे. आता हा बटाटा आपल्याला कुकरमध्ये उकडायला ठेवायचा आहे. आता हा कुकरमध्ये आपण याला 2-3 शिट्ट्या घेऊ आणि उकडून घेऊया. आता बटाटा उकडतोय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. आता यामध्ये मी कोथिंबीर, आलं, लसूण आणि आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि आता शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा एवढंच मी घेतलेलं आहे. आता हे आपण बारीक कट करून घेणार आहोत आणि मिरची आणि लसूण याचा ठेचा बनवून घेणार आहोत. चला तर मग आपण आता हे बारीक चिरून घेऊया. आता यामध्ये आपल्याला शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. आता हे आपण बारीक असं चिरून घेतलेलं आहे आणि आता आपण हे बाजूला ठेवू आणि आता आपण ठेचा बनवून घेऊया. तर बघा, अगदी बारीक जर चिरलं तर पावभाजी अगदी छान अशी मिळून येते. आणि आता आपण ठेचा बनवून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला लसूण आणि हिरवी मिरची आणि आल्याचा छोटा तुकडा टाकलेला आहे. आता आपण याची मिक्सरला लावून ठेचा बनवून घेऊया आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे वाटताना त्यामध्ये. आता आपले बटाटासुद्धा उकडून झालेला आहे. आता आपण तो बारीक असा कट करून घेतलेला आहे. तर हा बटाटा किसणीने कधी किसायचा नाही, कारण मग ते पावभाजी चिकट होते. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक पळी भरून तेल टाकलेलं आहे. मी 1-1.5 पळी तेल टाकलेलं आहे, कारण पावभाजीला थोडंसं तेल जास्त टाकलं की चव छान येते. आणि आता यामध्ये आपल्याला फोडणी करायची नाही, फक्त आपण तो ठेचा केलेला आहे तो आपण त्यामध्ये परतून घेऊया. आणि आता आपण एक एक भाज्या त्यामध्ये ॲड करूया. आता मी कांदा टाकलेला आहे. आता आपण ठेचा परतून घेतलेला आहे अगोदर आणि आता यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांद्यानंतर सिमला मिरची टाकलेली आहे. आता कांदा सिमला मिरची आपण परतून घेऊया चांगली. आता हे व्यवस्थित आपण फोडणीमध्ये परतून घेणार आहोत तेलामध्ये. आणि आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो हा नंतर टाकायचा, नाही तर जास्त शिजला जातो तो. आता हा टोमॅटो टाकून आपण हे 1 मिनटं परतून घेऊया. आणि तर बघा, आता हे आपलं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये पावभाजी मसाला, लाल मिरची पावडर आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि हळद हिंग. आता हे सर्व मसाले टाकून आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता हळद, हिंग, कांदा लसूण मसाला आणि पावभाजी मसाला यामध्ये टाकलेला आहे.
आता हे ते बटाटे आपण चिरून ठेवलेले आहे ते त्यामध्ये आपण ॲड करून घेऊया. आता बटाटे टाकल्यानंतर हे बटाटे आपल्याला असे फक्त आपल्याला दाबून ते बारीक करून घ्यायचे आहे. आता हे मी झाऱ्यानेच व्यवस्थित दाबून घेत आहे. तुमच्याकडं जर स्मॅशर असेल तर तुम्ही त्यांनीसुद्धा दाबू शकता. आता हे बटाटे आपले बारीक झालेले आहे. यामध्ये मी आता पाणी टाकून घेत आहे. आता तुम्हाला जशी घट्ट पातळ लागते त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करून घेत. आता यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि आता ही 5 मिनटं मी शिजवून घेणार आहे व्यवस्थित अशी. अगदी हॉटेलसारखी टेस्ट या पावभाजीची लागते. आणि आता यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे. आता ही आपल्याला 5-7 मिनटं उकळून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आपण आणि त्याला उकळी येऊ देऊया. आता ही 5-7 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. आता ही आपली पावभाजी रेडी झालेली आहे. तर बघा अगदी विकतसारखा कलरसुद्धा आणि टेस्टसुद्धा त्याची विकतसारखी लागते. आणि आता मी ती सर्विंग प्लेटमध्ये त्याच्याबरोबर कांदा आणि लिंबू याच्याबरोबर सर्व केलेले आहे आणि त्याच्याबरोबर पाव गरम करून दिलेले आहेत. तर तुम्हाला ही पावभाजीची रेसिपी कशी वाटली? अगदी पटकन होणारी आणि आपण ही डब्यातसुद्धा मुलांना करून देऊ शकतो. आणि असं जास्त कोणतंही साहित्य न वापरता ही पावभाजी मी केलेली आहे. तर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.